संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा सहभाग, खंडणीमध्ये अडथळा आणल्यानं कट रचून संतोष देशमुख यांची हत्या, विशेष मकोका न्यायालयाचा प्रथमदर्शनी अहवाल. कृषी मंत्री सभागृहात 18 ते 22 मिनिटं पत्ते खेळत होते, विधिमंडळाच्या चौकशी अहवालातून माहिती समोर, रोहित पवारांचं ट्विट करून कोकाटेंवर निशाणा. मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यावर अनिल परब यांची पत्रकार परिषद. पत्रकार परिषदेमध्ये योगेश कदमांवर काय आरोप करणार याकडे लक्ष. वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिल पवारांच्या घरावर छापा, ईडीकडून नाशिकमध्ये छापेमारी, तब्बल 18 तास चाललेल्या चौकशीत काय घबाड सापडलं, अजूनही गुलदस्त्यात. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पाबाबत आदित्य ठाकरे यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र, पूर्ण झालेल्या घरांचा ताबा लाभार्थ्यांना लवकर देण्याची पत्रातून मागणी. भाजपनं आम्हाला देशभक्तीचे धडे देऊ नये, मी माझ्या विधानावर ठाम, तर भाजप त्यांच्या फायद्याकरता ऑपरेशन सिंदूरचं क्रेडिट घेत असल्याची प्रणिती शिंदे यांची भाजपवर टीका. ज्ञानेश्वरी मुंडे घेणार मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट, पती महादेव मुंडे हत्या प्रकरणाबाबत न्यायाच्या मागणीकरिता ही भेट. मुंबईच्या वडाळ्यातील बेस्टच्या 100 बसेस धूळ खात पडून कंत्राट रद्द केल्यानं बस भंगारात गेल्या, बसेसची दुरावस्था. मुंबईतील गोराईमध्ये जागेच्या वादातून भाजी विक्रेत्यावर हल्ला, भाजी विक्रेता हल्ल्यात जखमी, संबंधित घटनेप्रकरणी पोलिसात तक्रार दाखल. पंढरपुरातील चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीत सलग तिसऱ्या दिवशीही वाढ, चंद्रभागा नदीपात्रात पूरस्थिती, वलठाण धरण 100% भरलं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.